नमस्कार मित्रांनो, तर आज देशाच्या राजकारणामध्ये एक विशेष दिवस आहे. तो असा की भारतीय जनता पार्टी या पक्षाला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नितीन नवीन, त्यांना हिंदीमधून नितीन नवीन असं म्हणतात, पण आपण आपल्या महाराष्ट्रातली मराठी भाषेतून नितीन नवीन असा उच्चार केला जातो. तर ते नितीन नवीन हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज त्यांची अधिकृतरित्या निवड झालेली आहे. तर त्यांचा थोडासा परिचय आपण करू. तर कोण आहेत हे नितीन नवीन? तर नितीन नवीनचा एक वैशिष्ट्य असं की आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचे सर्वात तरुण असे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. कुठल्या एखाद्या राज्याला ते झाले असतील, पण राष्ट्रीय अध्यक्ष सर्वात मोठं पद म्हणजे पक्षाच्या संघटनेतलं, तर त्या पदावर 45 वर्षाचे नितीन नवीन हे सर्वात तरुण राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्यांना मान मिळालेला आहे. त्यांचे किशोर प्रसाद सिन्हा म्हणून <clears throat> नाव होतं वडिलांचं. ते वडील पण भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर नितीन नवीन यांचा जन्म 23 मे 1980ला रांचीमध्ये झालेला. आता सध्या रांची हे झारखंडमध्ये आणि झारखंडमधून बिहारमधून झारखंड हे राज्य एक वेगळं झालेलं आहे. पण नितीन नवीन हे बिहारमध्येच कार्यरत आहेत आणि ते लागोपाठ 5 वेळेस आमदार, बांकीपूर या विधानसभा मतदारसंघातून 5 वेळेस आमदार झालेले आहेत. 2006 ह्या साली ते पहिल्यांदा आमदार झाले होते. तेव्हापासून ते सतत तिथून त्या जागेवरून 5 वेळेस आमदार म्हणून कार्यरत आहेत. तर ह्या निवडीविषयी सांगायची गोष्ट अशी की बाबा भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस असेल, राष्ट्रीय काँग्रेस, राहुल गांधी, सोनिया गांधी यांचं, तर त्या काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची अशी वैशिष्ट्य आहेत की ते खूप वयस्कर व्यक्ती ह्या राष्ट्रीय अध्यक्ष ह्या पदावर असते. ह्यावेळेस पहिल्यांदाच असं झालं की 45 वर्ष, आता 45 वर्ष काय तरुण आहेत एकदम असं नसतं आहे, पण राजकीय जीवनात ही 45 वर्षाला तरुणच समजलं जाते. कारण आता 55 वर्षाचे राहुल गांधी आहेत, त्यांना तरुण नेता समजलं जातं आहे. आणि त्यांच्या पक्षाचे आत्ता अध्यक्ष 80च्या पुढं वय <clears throat> एकनाथ खरगे साहेब, त्यांचं 80च्या पुढं वय आणि ते कायम वयस्कर व्यक्तीच भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे अध्यक्ष झालेले आहेत आजपर्यंत. त्याच्यात ही एक वैशिष्ट्य आहे नितीन नवीनचं किंवा 45 वर्षाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवडणूक झालेली. कारण आणि भारतीय जनता पार्टीचं एक वैशिष्ट्य दुसरं एक दुसऱ्या सगळ्या भारतातल्या जवळजवळ सगळ्याच पार्टीत एकाच परिवारातले मॅक्झिमम अध्यक्ष होते किंवा अध्यक्ष नाही झालं तर त्याच परिवारातला सगळा रिमोट कंट्रोल असतो. तसं भारतीय जनता पार्टीमध्ये एक त्यातल्या त्यात चांगली गोष्ट म्हणलं तर आहे की बाबा ह्या पार्टीत कुठल्याच एका परिवाराचं काही चालत नाही. हां, मग एक काळ असतो, मागच्या मागं अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांचंच 25 वर्ष चाललं. नंतरच्या काळात मोदी आणि अमित शहा आल्यानंतर त्यांचं चालेल. पुढं भविष्यात ह्या दोघांनाही लोक विसरून जातात, म्हणजे भारतीय जनता पार्टीतली जे येतील ते येतील पुढं. असं त्यांच्यात एक पक्कं नाही की बाबा ह्याच घरातला माणूस हे होणार. आज जसं काँग्रेसमध्ये जर विचार केला तर गांधी परिवाराच्या विरोधातला राष्ट्रीय अध्यक्ष होऊच शकत नाही जवळजवळ, म्हणजे होणारच नाही. आणि कुणी तसं अपेक्षाही ठेवत नाही की गांधी परिवाराच्या विरोधातला कुणी किंवा त्यांच्या सहमतीशिवाय कुणी राष्ट्रीय अध्यक्ष होईल. पण भारतीय जनता पार्टीचं ही वेगळेपण आहे. भारतीय जनता पार्टीत कधी कुठला अध्यक्ष होईल, कधी कोण मुख्यमंत्री होईल काही सांगता येत नाही. कारण सामूहिक नेतृत्व असल्यामुळं जरी ती अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचं सध्या नेतृत्व असलं तरी त्यांनाही सगळ्यांचा विचार घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण ही सामूहिक नेतृत्वाची पार्टी आहे. आणि त्याचंच एक वैशिष्ट्य आणि त्याचमुळं ह्या निवडीचं वैशिष्ट्य तेच आहे की बाबा ह्यांचा कुठलाही आज नितीन नवीन हे कोणालाच नाव माहीत नव्हतं, म्हणजे भारत देशात, ते बिहारमध्ये त्यांच्या त्यांच्या माहीत असेल, पण राष्ट्रीय स्तरावर नितीन नवीन हे नाव कोणाला माहीत नव्हतं. त्यांची आत्ताच 2 महिन्यापूर्वी डिसेंबरमध्ये कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. त्याच वेळेस अशी गोष्ट पक्की झाली की बाबा नितीन नवीन हे राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत आणि त्याची अधिकृतपणे घोषणा आज झालेली आहे. सर्व त्यांचे मोदीजी सहित सगळे नेते मंडळीच्या उपस्थितीत. तर त्यांच्या हातातून <clears throat> पक्षाची सर्व भरभराटी होईल असे सगळ्या लोकांनी, त्यांच्या नेते मंडळीने मनोकामना व्यक्त केलेली आहे. आपले त्यांना शुभेच्छा. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.